नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सास व्हायरलवर. इथे आपण पाहतो अशा घटना ज्या समाजाच्या वास्तवावर प्रकाश टाकतात, काही धक्कादायक, काही विचार करायला लावणार. आज आपण पाहणार आहोत पुण्यातील एका व्हायरल व्हिडिओची, जी सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे आणि लोकांमध्ये चर्चेचा विषय बनले आहे. पुण्यातील स्वारगेट भागात एक वादातून एका व्यक्तीवर सार्वजनिक ठिकाणी हात उचलण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेक लोकांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. CCTV फुटेजमध्ये दिसतं की दोन व्यक्तीचा काहीतरी वाद होतो आणि त्यामध्ये एक जण दुसऱ्यावर शारीरिक आक्रमकता दाखवतो. या संपूर्ण प्रकारामुळे तिथे गर्दी जमते, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही वेळानंतर कोणीही हस्तक्षेप करताना दिसत नाही. अखेर काही नागरिकांनी हस्तक्षेप केल्यावर वातावरण शांत झालं. मात्र या प्रकरणामुळे सार्वजनिक सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. पोलीस प्रशासनाकडून या घटनेचा तपास सुरू आहे आणि संपूर्ण CCTV footage तपासण्यासाठी घेतलं जात आहे. सद्यस्थितीत हा वाद नेमका कोणत्या कारणामुळे उभा राहिला आहे हे स्पष्ट झालेलं नाही. ही घटना आपल्याला शिकवते की सार्वजनिक ठिकाणी संयम आणि शांती राखणं किती महत्त्वाचं आहे. आपली प्रतिक्रिया क्षणिक असली तरी त्याचे परिणाम दीर्घकालीन होऊ शकतात. समाज म्हणून आपल्याला सजग राहणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा घटना टाळता येतील. अशाच ताज्या, सत्य आणि जनजागृती करणाऱ्या बातम्यांसाठी सास व्हायरलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या आणि तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एक नव्या बातमीसह. तोपर्यंत सावध रहा, शांत रहा आणि सास व्हायरलला सोबत जोडले राहा. धन्यवाद.